नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे छत्रपती शिवबा तू. भोसले घराण्याची शान तू, जिजाऊ मातेचा पुत्र तू. भोसले घराण्याची शान तू, जिजाऊ मातेचा पुत्र तू. शूरवीर पराक्रमी तू, शिवबा राजा छत्रपती तू. शूरवीर पराक्रमी तू, शिवबा राजा छत्रपती तू. केली स्वराज्याची स्थापना, खेळूनी बुद्धीचा खेळ तू. केली स्वराज्याची स्थापना, खेळूनी बुद्धीचा खेळ तू. शिस्तबद्ध लष्कर तुझे, समर्थशाली राजाचा स्थापक तू. शिस्तबद्ध लष्कर तुझे, सामर्थ्यशाली राज्याचा स्थापक तू. गनिमी काव्याचे तंत्र तुझ्याकडे, केला मुघलांचा पराभव तू. गनिमी काव्याचे तंत्र तुझ्याकडे, केला मुघलांचा पराभव तू. शूरवीर पराक्रमी शहाजीचा पुत्र तू. शूरवीर पराक्रमी शहाजींचा पुत्र तू. सईबाईचा धनी तू, संभाजी राजारामाचा पिता तू. सईबाईंचा धनी तू, संभाजी राजारामाचा पिता तू. शूरवीर निष्ठावंत मराठी मावळ्यांचा रक्षक तू. शूरवीर निष्ठावंत मराठी मावळ्यांचा रक्षक तू. भाग्यशाली तू शिवबा, गुरु तुझी ती माऊली. भाग्यशाली तू शिवबा, गुरु तुझी ती माऊली. शतशत नमन त्या जननीला, छत्रपती शिवराया तुझ्या जन्मदिनी. शतशत नमन त्या जननीला, छत्रपती शिवराया तुझ्या जन्मदिनी, तुझ्या जन्मदिनी. नमस्कार.